मालेगाव तालुक्यातील नांदगाव मतदारसंघात येणाऱ्या माचीपाडा नावाच्या आदिवासी पाड्यावर राहणाऱ्या नागरिकांना मुख्य गावाला जोडण्यासाठी रस्ता हवा अशी अनेक वर्षापासून मागणी होती. त्यानुसार राज्य शासनाकडून निधी देखील मिळाला, परंतु 3 वर्षापेक्षा जास्त दिवस उलटूनही काम पूर्ण न झाल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. माची पाड्यावर जाण्यासाठी रस्ता नसल्याने विद्यार्थी, व्यावसायिक व स्थानिक नागरिकांना मुख्य बाजारपेठ असलेल्या पाडळदे गावाला जाण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. नागरिकांनी रस्त्यासाठी पाठपुरवठा केल्यानंतर राज्य शासनाने मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून पाडळदे ते माचीपाडा या 5 ते 5.5 किलोमीटर रस्त्यासाठी एक लहान पूल, 20 लहान मोरैया व 250 मीटर कॉन्क्रिटीकरण या कामासाठी 370.69 लक्ष रुपये एवढा निधी 2021 ला वर्षी मंजूर करून दिला होता. त्यानंतर 19 जुलै 2021 रोजी या कामाचा कार्यारंभ आदेश काढला. हा आदेश काढताना हे काम फक्त 18 महिन्यात पूर्ण करण्याचा आदेश होता व 5 वर्ष या रस्त्याची देखभाल दुरुस्तीची जबाबदारी संबंधित ठेकेदाराला दिली होती. मात्र 3 वर्षापेक्षाही जास्त दिवस होऊन देखील संबंधित काम संबंधित ठेकेदाराने पूर्ण केले नसून या ठेकेदारावरच नेमका कोणाचा वरदहस्त आहे म्हणून ठेकेदार हे काम पूर्ण करीत नाही, हा देखील प्रश्न उपस्थित आहे. संबंधित ठेकेदाराकडे व कामाकडे सरकारी यंत्रणा का लक्ष देत नाही? सरकारी यंत्रणा ही कोणाच्या दबावाखाली आहे का? का संबंधित ठेकेदार हा कोण्या राजकीय नेत्याचा निकटवर्तनीय आहे का? असे अनेक प्रश्न या कामाला होत असलेल्या दिरंगाईमुळे उपस्थित होत आहेत. PrabandhBhumi Maharashtra news चॅनलसाठी प्रतिनिधी विनोद निकम, देवघट.